पुरुषोत्तम सदाफुले यांच्यानंतर मी किरण भावसार यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. किरण भावसार हे कामगार कल्याण केंद्राचे ज्याला अधिकृत कवी म्हणतो तसं कवी आहेत, कारण केवळ कविता नाही तर कामगार कल्याण केंद्राचे कुठलेही साहित्यिक कार्यक्रम असले की त्याच्यात खूप पुढाकार घेऊन किरण भावसार ही सगळी मदत करत असतात. आणि ही सगळी जी मंडळी पाठीमागे बसलेली आहेत त्यांची योजना करणं, म्हणजे आज आता मंदार इकडे आलेला आहे त्या किंवा महेश इकडे आलेला आहे, तर यांना आणण्याचं काम सुद्धा यांनी राहुलला आणण्याचं काम यांनी केलेलं आहे. तर किरण भावसार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
कवितेचं नाव आहे आता वसंत येईलच. ह्या ह्या सूर्याने चोरलेल्या सावल्या, ही दूरवर पसरलेली वाळवंटी रखरख, आपल्याला ना उंटाचे पाय ना पोट, आपल्या रात्रीही उन्हाला शरण अन स्वप्नांचेही पाय पोळलेले. नदीची कोरडी ठाक बुबुळं पाहून सांगावी म्हटलं एखादी पाणीदार गोष्ट तिच्या कानात, तर मृगजळाला उधाण आलेलं. विहिरींचे डोळे गेलेत खोल अन काठाशी गिधाडांना आमंत्रण देत आहेत विखुरलेले सांगाडे. आपल्या डोळ्यात आता पाणीही नाही उरलेलं. या सगळ्याहून सृजनाच्या झऱ्यांचा कोरडेपणा खरं तर जास्त कासावीस करणारा, सूर्याच्या नजरेला नजर भिडवणारा हा गुलमोहर आणि त्याचा तो रक्तजाळ अभिनिवेश कितीतरी आश्वासक. आणि ओलाव्याच्या शोधात आपण हे असे कोरडे होत गेलेलो. असो, अजून वाट पाहू, आता वसंत येईलच, आता वसंत येईलच.
क्या बात आहे, वा किरणजी वा. बघा, इतक्या सगळ्या अत्यंत तलखीच्या दिवसामध्ये इतक्या उकाड्यात कोणतरी असं म्हणतं की वसंत येईल, हे किती बरं वाटतं आपल्याला.